नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
मी खाजदारकिला उभा राहिले.
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही नुसतं उभाच राहा, आम्ही कसं पडतो बघा. हाय एक मराठा.
लाख मराठा. अगं काय करते ग?
काय हो, नीट बोला येत नाही काय?
त्यात काय झालं अजून? अगं नवरा मी तुझा.
अहो मी पण तुमची बायको आहे व. मी कार म्हणल्यावर कसं वाटेल तुम्हाला?
अगं तुझ्या माहेरात पण असंच बोलते का ग?
अहो मी तुमची चेष्टा केली हो.
अगं मी पण तुझी चेष्टा केलती.
जाऊ दे बाई, अहो, एखाद्या दिवशी तुम्हाला नवरा आवाज बोलत नाही.
अगे काय काला मला झोपू दे की जरा.
आता का बसता का काय करता? नाहीतर घालीन तुम्हाला मिक्सर मध्ये.
हे प्रभु, हे प्रभु.
मी कशी दिसते?
तू आईला तर एकदम पहिलवान दिसते बघ.